यानंतर एक महत्त्वाची बातमी पुण्यातून समोर येते. आंदेकर टोळीला 20 कोटींची खंडणी प्रकरणी आता बंडू आंदेकरसह 11 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आंदेकर टोळीचा म्होरक्या बंडू आंदेकर यानं संघटित गुन्हेगारी करून गणेशपेठ मासळी बाजारातील विक्रेत्यांकडून गेल्या 12 वर्षात 20 कोटींहून अधिक रक्कम खंडणी स्वरूपात उकळल्याची माहिती तपासात मिळाली आहे. आंदेकर टोळीला आर्थिक रसद कशी मिळाली या दृष्टीनं पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आंदेकरच्या घरावर छापा टाकून 77 तोळे सोन्याचे दागिने, मोटार, जमीन व्यवहाराची कागदपत्र देखील जप्त करण्यात आली आहेत. तर आंदेकरसह साथीदारांची 27 बँक खाती होती. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी यांच्याकडून. राहुल, काय अधिक माहिती या संदर्भात?
नागझरी नाल्यात व्यवसाय करणारा एक मासे विक्रेता आहे, त्यानं ही तक्रार दिली. 12 वर्षामध्ये 20 कोटी रुपयांहून जास्त खंडणी उकळली असं ह्या फिर्यादीत म्हटलंय. आणि नानापेठेमध्ये आंदेकर टोळीनं बेकायदा बांधकामं स्टॉलवर उभारलेली होती, ज्याच्यावरती पोलीस आणि महापालिकेने कारवाई केली. त्याच्यानंतर ही तक्रार आलेली आहे. आणि सोबतच काल गमतीशीर गोष्ट अशी घडली की आंदेकर टोळीच्या समर्थनार्थ नानापेठेमध्ये काही फ्लेक्स पण लावले होते. ते फ्लेक्स बघितल्यानंतर महानगरपालिकांनी पोलिसांनी त्या फ्लेक्सवर कारवाई केली, ते हटवले. आणि पुढे पोलीस तपासामध्ये जसं 20 कोटी रुपयाची खंडणीची माहिती पुढे आली, तसंच नानापेठ भागामध्ये ह्या टोळीनं बंदुकीचे म्हणजे फायर राऊंड कसे करायचे याची प्रॅक्टिस केली, सराव केला, असंही पोलीस तपासामध्ये उघडकीस आलंय. आणि असं दिसतं आहे की गेल्या 20 वर्षामध्ये आंदेकर टोळी, ज्या टोळीतले 2-3 नगरसेवक होते, एक महापौर पण होत्या, तर अशा टोळीनं ह्या भागामध्ये आपलं बस्तान कसं बसवलं, दहशत कशी निर्माण केली आणि सामान्य जे मासळी विक्रेते होते त्यांच्याकडनं महिन्यावारी कसे ते पैसे उकळत होते, जसं एखाद्या चित्रपटामध्ये घडतं असं हे सगळं पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी 20 वर्ष सुरू होतं. आणि आता ते आपापसातल्या वादानंतर पोलीस तपासात उघड होत आहे. तर एवढ्या काळामध्ये ते का नाही उघड झालं असा प्रश्न असला तरी सुद्धा आंदेकर टोळीला 20 कोटी रुपयाची खंडणी एका ठिकाणातनं मिळाली, आणखी इतर ठिकाणातनं किती खंडणी त्यांनी वसूल केली असावी असा प्रश्नच आहे.
निश्चितच राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर कोमकर हत्येप्रकरणी आंदेकर टोळीचे आता 15 जण हे अटकेत आहेत.